कर्नाटक राज्यातील दावणगेरे येथे संपन्न झालेल्या अखिल भारतीय वीरशैव लिंगायत महासभेच्या 24व्या अधिवेशनात आगामी जनगणनेमध्ये धर्माच्या रकान्यात हिंदू शब्द लिहू नये असे आवाहन केल्याचे निषेधार्थ महात्मा बसवेश्वर स्मारक, भक्ती शक्ती चौक, निगडी येथे हिंदू वीरशैव लिंगायत मंच पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने निषेध सभा आयोजित केले होते. भविष्यात होणाऱ्या जनगणनामध्ये धर्म या रखान्यात हिंदू शब्द न लिहिण्याचा ठराव वीरशैव महासभेने कर्नाटकात संमत केले आहे. परिणामी जनगणनेसाठी गेलेला प्रगणक संबंधितांची नोंद ORP म्हणजे ऑदर रिलिजन इन पर्ज्युएशन, अन्य धर्मावलंबी किंवा RNS religion not stated, धर्म सांगता येत नाही अशा रकान्यात नोंद होईल. त्यामुळे प्रत्यक्षात असूनही हिंदू अल्पसंख्याक असल्याचा आकडा समोर येईल. समाजात विद्रोह पसरवणाऱ्या, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या संघटनेचा तीव्र शब्दात निषेध करीत वीरशैव लिंगायत समाज हा मूळ हिंदू आहे, त्यामुळे आगामी जनगणनेत हिंदू धर्म म्हणूनच नोंद करावी. तसेच वीरशैव लिंगायत समाजात फूट पाडणाऱ्या फुटीरवादी संघटनेच्या विरोधात एकत्रित येऊन लढा उभारला जाईल, असे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष दानेश तिमशेट्टी यांनी आपल्या भाषणात सांगितले. वीरशैव लिंगायत समाजाचा धर्म कोणता यावरून वाद निर्माण केला जात आहे. त्यावर आता पडदा पडला असून जाणीवपूर्वक हिंदू धर्म आणि लिंगायत समाज याच्यात दरी निर्माण करण्यासाठी समाजकंटक अशा पद्धतीने धर्मावरून वाद निर्माण करत आहेत. लिंगायत समाजातील प्रत्येकाने हिंदू धर्म म्हणूनच नोंद करावी, असे आवाहन महात्मा बसवेश्वर पुतळा समिती अध्यक्ष श्री नारायण बैरवाडे यांनी केले. वीरशैव लिंगायत समाज हा हिंदू समाजाचा एक महत्त्वपूर्ण घटक आहे, जी विद्या शिव म्हणजे लिंग आणि जीव म्हणजे अंग यांच्या ऐक्याचे ज्ञान करून देणारे आहे. त्या विद्येत जे शैव लोक रमतात ते वीरशैव होत. भगवान शंकराचे निस्सीम उपासक असलेल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या पुनरुत्थानाचे युगप्रवर्तक कार्य केले ते महात्मा बसवेश्वरांनी. म्हणूनच त्यांना या पंथात अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच वीरशैव मत संस्थापित करणाऱ्या जगद्गुरू पंचाचार्यांनाही या पंथात अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक हिंदू देवतांच्या मस्तकावर, शरीरावर धारण केले गेलेले शिवलिंग हे वीरशैव तत्वज्ञान आणि विशाल हिंदू तत्वज्ञान यांच्या एकरूपतेचे प्रतीक आहे. खोलात जाऊन धांडोळा घेतला तर एकरूपतेच्या अशा अनेक खुणा स्पष्टपणे आढळून येतात. वीरशैव लिंगायत व हिंदुस्थानात राहणाऱ्या प्रत्येक नागरिक हिंदूच आहे आणि त्यांनी होणाऱ्या जनगणनेमध्ये धर्माच्या रखान्यात हिंदूच लिहावे, असे आवाहन शरद गंजीवाले यांनी केले.
प्रसंगी गुरुराज चरंतीमठ, SB Patil, Vijay Jangam, Sanjay Garule, Vishwanath Hiremath, Sanjay Mannurkar, Hemant Harhare, Satish Gorde, Shivanand Chougule, Appa Diwan, Suresh Walke, Vijay Birajdar, BK Hiremath, Rajendra Maindargikar, Shivanand Patil, Siddharam Ghongade, Vijaykumar Swami, Shivputra Darur, Anand Birajdar, Ravi Patil, Gururaj Kumbhar, Krishna Gondale, Chandrakant Halge, Abhishek Charantimath, Sunil Chougule, Jayashree Patil, Ragini Birajdar, Pramila Dharur, Aarti Patil, Lakshmi Samprani आदी समाज बांधव, विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. पिंपरी चिंचवड शहरातील सुमारे 150 समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखिल भारतीय वीरशैव लिंगायत महासभेचे तीव्र शब्दात निषेध नोंदवत घोषणाबाजी करण्यात आली व निषेधपत्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले.
वीरशैव लिंगायत शामनूर शिवशंकरप्पांचा, शामनूर शिवशंकरप्पांचा, शामनूर शिवशंकरप्पांचा. होय आम्ही, होय आम्ही, होय आम्ही. वीरशैव लिंगायत, वीरशैव लिंगायत, वीरशैव लिंगायत. ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದ್ದ ಹಾಗೆ ಕಳೆದ ತಿಂಗಳು ಡಿಸೆಂಬರ್ 23 ಮತ್ತು 24ರಂದು ದಾವಣಗೆರೆಯಲ್ಲಿ ಅಖಿಲ ಭಾರತ ವೀರಶೈವ ಮಹಾಧಿವೇಶನ ನಡೆಯಿತು. ಆ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ 8 ನಿರ್ಣಯಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡರು. ಆ 8 ನಿರ್ಣಯಗಳನ್ನು ಶಾಮನೂರ್ ಶಿವಶಂಕರಪ್ಪಾಜಿ ಅವರು ಹೇಳಿದಾಗ 5ನೇ ಕ್ರಮಾಂಕದ ಒಂದು ನಿರ್ಣಯ ಇದು, ಬರುವ ಜನಗಣನೆಯಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಧರ್ಮ ಅನ್ನದೇ ಧರ್ಮದ ಕಾಲಂನಲ್ಲಿ ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತ ಎನ್ನಿ ಅಂತೂ ಹೇಳಿ ಎನ್ನುವಂತ ನಿರ್ಣಯನ್ನ ಅಲ್ಲಿ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ನಿರ್ಣಯಿಸಿದರು. ಆ ನಿರ್ಣಯಿಸಿದ ನಿರ್ಣಯ ನಮಗೆ ತುಂಬಾ ದುಃಖ ತಂದಿದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಸನಾತನ ಧರ್ಮ, ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಒಂದು ಭಾಗವಾಗಿ, ವೀರಶೈವ ಸಂಪ್ರದಾಯದ ಒಂದು ಭಾಗವಾಗಿ ನಾವು ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು, ಪರಂಪರೆಯನ್ನು ಕಾಯ್ದುಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ದೇಶದಲ್ಲಿರುವ ಹಿಂದೂಗಳು, ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತರು ಎಲ್ಲರೂ ಹಿಂದೂಗಳು ಎಂದು ನಾವು ಈ ಸಭೆಯನ್ನು ಕರೆಸಿ ಇವತ್ತು ನಿಷೇಧ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅಖಿಲ ಭಾರತ ವೀರಶೈವ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ತೆಗೆದುಕೊಂಡ ನಿರ್ಣಯ ಇದು ಒಳ್ಳೆಯದಲ್ಲ ಮತ್ತು ಇದು ಧಿಕ್ಕಾರ. ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಇದನ್ನು ಒಪ್ಪುವುದಿಲ್ಲ. ಬರುವ ಜನಗಣನೆಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಒಂದು ಭಾಗವಾಗಿ ಬರುವ ಧರ್ಮದ ಕಾಲಂದಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಅಂತೆ ಬರೆಯೋಣ ಅಂತ ಒಂದು ನಿರ್ಣಯಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಪಿಂಪ್ರಿ ಚಿಂಚವಾಡ ಜಿಲ್ಲಾ ನಾವು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಸಮಾಜ ಬಾಂಧವರು ನಿರ್ಣಯವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅಖಿಲ ಭಾರತೀಯ ವೀರಶೈವ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ತೆಗೆದುಕೊಂಡ ನಿರ್ಣಯವನ್ನು ನಾವು ತಿರಸ್ಕರಿಸಿ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಹಿಂದೂಗಳೇ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ದೇಶದ ಬಂಧುಗಳೇ ಅಂದು, ಭಾರತ ಮಾತೆಯ ಪುತ್ರರು, ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದು, ನಾವೆಲ್ಲರೂ ಬೇರೆ ಬೇರೆ ಅಲ್ಲ ಅನ್ನುವಂತ ನಿರ್ಣಯವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ತೆಗೆದುಕೊಂಡ ಅಧಿವೇಶನದ ನಿರ್ಣಯವನ್ನು ತಿರಸ್ಕರಿಸಿದ್ದೇವೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀರಶೈವರೆಲ್ಲರೂ, ಲಿಂಗಾಯತರೆಲ್ಲರೂ, ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತರೆಲ್ಲರೂ.